नमस्कार मंडळी, सोमनाथ कदमबांडे. वर्क ऑर्डर निघाल्याच्या नंतर अकरा दिवसात आलेली. तुम्ही बघत असताना आता गाडी आलेली. तीन एच पीची शक्ती कंपनी निवडली होती आपण, तर ते करेक्ट वर्क ऑर्डर निघाल्यानंतर अकरा दिवसामध्ये आपल्याला सामानाची डिलिव्हरी होत आहे. तीन एच पीचं शक्ती कंपनी अकरा दिवसांनी मटेरियल आपल्या घरी पोच आलेलं आहे.
पाईप इथं टाकले ते
ते टाक, तिथं टाकले तर चालेल. खाली कराय तुम्ही एकटेच आहे काय?
फक्त प्लेट घ्यायला एक जण लागणार.
हां अजून का? मग तुम्ही तुम्ही सांगा, माणूस नसते काय?
नाही.
एक काम करता का, इथंच ठेवता का डायरेक्ट? मोकळी गव्हाण किती किती सहा का सहा किती प्लेटी आहेत? सहा आहेत ना. ते काय गव्हाण मोकळी ना, मोकळी करून ठेवलेली मी काल त्या दिवशीच. ते गव्हाणामध्ये बसते आरामशीर. ते काढू बाजूला, त्याचं काय नाही. आणि ते लोखंड पाईप आहेत ना, इथे इथे असे आडवे, इथे आडवे लावा इथे. किती दिवसामध्ये फिटिंग करायचं?
दहा दिवस धरून चला.
दहा दिवस ना. मग इथं आपल्या इथंच टाका, म्हणजे गंजागंजीचं टेन्शन नाही राहायचं. आपण कंपनी सत्तावीस तारखेला निवडलेली होती, सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसामध्येच आपली पाहणी झाली होती. सर्वे म्हणजे का याचा शक्ती कंपनीचाच व्यक्ती आलेला होता. आणि वर्क ऑर्डर निघाल्याच्या नंतर अकरा दिवसामध्येच आपलं मटेरियल पण आपल्याला पोच आलेलं आहे. हे पाईप किती येतात?
सहा.
सहा पाईप येतात का? छत्र्या छत्र्या किती उभ्या राहतात पाहुणे याच्यावर?
हा
छत्र्या किती उभ्या राहतात?
ती आहे का आपण पाहू फिटिंग बघितलं.
फक्त मटेरियलच खाली करता तुम्ही.
हा
आज एखादा कस्टमर ठेवता ना, एक एक मटेरियल एक गाडी खाली करायला काय तरी एक कस्टमरला काय तर हजार रुपये वाटते ना
काय ते
हे खाली करण्यासाठी. हे आपण डीलरशिपचं आपलं चाललं होतं नियोजन, मी शक्ती कंपनीवाल्याला ते मला तसं म्हणले होते की खाली करायला.
काय सांगता नाही
आता हे पावसाचं उघडच ठेवलं होतं का का काढलं ना?
कोणतं
आत्ता काढलं होतं.
फक्त जसं मटेरियल काढलं ना तसं काढीत काढीत चालेल.
तिथंच ठेवा गव्हाणामध्ये, आडवं आडवं ठेवलं तरी चालेल पलीकडून. हां ओके. ते काय अँटीना याचं आहे का आपलं? विजाचं आहे काय ते? विजाचं
वीज रोधक आहे
ते काय आहे?
हे अर्थिंगसाठी पावडर.
पावडर असते का?
एका याला किती दोन असतात का?
हो.
कदमबांडे ना शक्ती. काय मोटर आहे का याच्यामध्ये?
एक मोटर आणि एक पंप.
हे काय आहे आता? एकच मिनटं. एच पी कुठे लिहिलेलं असतं याच्यावरती?
एच पी त्याच्यावर असेल त्याच्यावर.
त्याच्यावर हे वरच आहे, त्या मोटरच्या वरच आहे का?
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे. पुढं तिथं आडवं ठेव, आडवं आडवं गव्हाणी शेजारी अंग तिथं. ते आता आत ठेवलेलं ते म्हणजे हँड पंपाच्या वरच आहे का ते?
हम्म.
इथं आधी कडेला आणून ठेवा इथं.
काय नाव लिहिलंय?
याच्यामध्ये काय आहे? ॲटो आहे का?
स्टार्टर
स्टार्टर आहे का? लागन दादा.
बघा याच्यावर असेल आता एच
हां, पन्नासचा हेड आहे ना? पन्नासचा हेड बरोबर. त्याच्यात गेलं पन्नासचा हेड आहे.
पी. एक मिनिट.
पप्पा, हे लिहिलं आपल्याला.
काय याच्यामध्ये एच पी कुठे लिहिलेलं असते बरं?
हेड पन्नासचं आहे.
हेड पन्नास आहे.
एच पीचं मग नाही सांगता येत.
हेड आहे, हेड दिसतो इथं पन्नासचा हेड आहे. एच पी कुठे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये? एच पी दिसत नाही.
तीन हजार तीन एच पीचं आहे ना तुमचं?
हा तीन एच पीचं आहे.
हम्म.
हे तीन हजार म्हणजे एच पी आहे का हे?
ते तसं एवढी आयडिया नाही होत त्यातली. आमची आयडिया आम्ही नाव टाकून आणतो तसंच द्यायचं फक्त.
बरं, हां मग डायरेक्ट खाली करा. ठीक आहे, ओके.
एक पप्पा, किती घ्यायचे आपल्याला आपले?
सेम. हां ते तीन हजार केलंय ते तीन एच पीच आहे मला वाटतं, असं काय ते सिस्टीम आहे ती. दर लावू का?
याच्यावर नाव बघा.
हां आहे. डायरेक्ट वरून पॅकिंगच येतं का ते?
आता हे पाईप पाईप किती येतो?
काय म्हणले?
पाईप किती फूट येतोय?
त्याच्यावर राहतं ना लिहिलेलं.
शे काय आहे?
आर्थिंग बघ.
अर्थिंग रॉड आहे का?
एक मिनिट.
दा बा बा संस्कार बाजूला बाळा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ पत्ते.
नऊ म्हणजे हे काय जायचं याचं आहे का?
परणी लागत आहेत ना दोऱ्या.
हां हां हां.
जड आहे का बाप्पा काही?
काय तरी गुतलंय वाटते ते. धर शूटिंग घेतो, हे करतो. वरे वरे हो काय बांधलेलं असं ना.
हम्म. पाठवलं तुका थोडं माझा
पाईप कमी जास्त आहे का कसं आहे?
तुम्ही जे हेड केलेलं होतं ना चॉईस, त्याच्या हिशोबाने.
त्याच्या त्याच्यात जास्त
हम्म. तर तुमचं जे हेड आहे ना, त्या हेडनुसार
हा हेडनुसार येते का?
ते तसं पडल्या फुटत नाही, फक्त ते इकडे तिकडे जात.
डायरेक्ट तिथून जोडून आणताय काय ते पुढं डोकं बिकं सगळं
हम्म. हो हो ही अशी पट्टी आपण खाली घेतली का बघा बरं.
नाही घेतले, फक्त हे घेतले, हे नाही घेतले.
नाही ना? पाईप लावायचा का इकडे?
हा इथंच देऊ उभा करून कुठेतरी, नाही ते याला बिथाडाला उभा करून ते आता खाली बिंगात यायची.
हा मग एक काम कर,
इथं करू कसं.
तिथे राहतो थोडं. नंबर टाकून घ्या घातले त्याच्या पाईपाचे. इथे सहा नंबर आहे ना, पेपरवर जे आहे ना मीटर पाहिजे ना आपल्याला.
हां आहे का?
हम्म. याच्यावर काय करणार, किती निघून जातात. पाईप नाही कमी येत, उलट तुमचा पाईप उरणार पण हे नाही होणार. ह्या नऊ मोजल्या होत्या ना तुम्ही?
हा
त्यांचं नाव पेपरला एकदा मोजून टाका.
दोन आणले का?
पाच झाले ते चार. हे जाऊ दे इथे.
आपल्याला असं थोडं पार्सल लावायचं ना.
हम्म. बस पाहिजे नंतर. स्टार्टरचा बॉक्स शिकून आहे बरं.
स्टार्टर सगळे साय सेमच असतील ना?
हा स्टार्टर होता ते खाली घ्या.
आपल्याला ही बाजू आतून करायची.
ती बाजू आतून करायची का?
हो.
कोणती कंपनी? अर्धानीची कोणती प्लेट?
काय प्लेट ही बॉक्सर नाव आहे इंग्लिशमध्ये.
जाऊ दे तर ट्रॅक्टरची चावी आण. ट्रॅक्टर थोडा मागे गेला, शूटिंग बंद कर आता.